अपघात, ॲक्सिडेंट बरेच झालेत ना, पण होता कसं, ॲक्सिडेंट झालेला व्यक्ती तो मीडियापर्यंत पोहोचत नाही किंवा लोकांना काय करणार तो बिचारा.
आमदार झोपलेत, आमचे आमदार झोपलेत.
आमदार तर आमचा इकडे लक्षही देत नाहीये, फिरकून सुद्धाही बघत नाहीये आमचा आमदार इकडे.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. मी आज आलो आहे मुलुंडमध्ये. मुलुंडमधील MHADA वस्ती या परिसरामध्ये इथे आहे. या चौकामध्ये उभा आहे. या माझ्या मागे तुम्ही बघू शकता ड्रेनेजचं काम चालू आहे. स्थानिकांचं म्हणणं आहे की हे जे काम आहे ते गेल्या 2 वर्षापासून चालू आहे आणि यामुळे इथे प्रचंड ट्रॅफिकची समस्या आहे. ती समस्या किती मोठी आहे तर मला इथे स्टेशनहून इथे यायला 15 मिनिटं लागली, इतकी प्रचंड ट्रॅफिक इथे आहे. संध्याकाळचे 8 वाजलेत, म्हणजेच जो कोणी मुंबईकर आहे तो आता ऑफिसहून घरी येतो, अशा वेळेस गर्दी असतेच. मात्र रस्ता अरुंद असल्यामुळे या ठिकाणी हे काम सुरू असल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. आपण स्थानिक नागरिकांशी बोलतोय, इथल्या शिवसेना उबाठा गटाच्या काही पदाधिकाऱ्यांशी बोलतोय आणि त्यांचं मत जाणून घेतोय.
तुम्ही स्वतः इथे जर बघितलं असेल, हा एवढा मोठा खड्डा मेन हायवेवरती आहे. हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे मुख्य रस्ता आहे हा, जो मुंबईला जातो. हाच रस्ता मुलुंडला एक जातो आणि ह्या मुख्य रस्त्यावरती गेले 1.5 वर्षापासून हा खड्डा खणला आहे. हा खड्डा ह्या कामाबद्दल आमचा काय प्रॉब्लेम नाही, विकास करण्याला आमचा विरोध नाही आहे. पण तुम्ही जेव्हा विकास करता तेव्हा विकास करण्याची एक पद्धत असते. तुम्ही एकाच वेळेस 3 प्रकारचे रस्ते खणून ठेवले आहेत. मुलुंडमध्ये जाणारा रस्ता तिथे एकच गाडी पास होते, म्हणजे बस जायला सुद्धा रस्ता नाही आहे आणि समोर येणाऱ्या गाडी यायला रस्ता नाही. हे एक ड्रेनेजचं लाईन आहे, दुसरं रस्त्याचं काम आहे सिमेंटीकरणाचं, त्या कामाला पण जवळजवळ 6 महिने झाले. बरं, ही जी कामं चालू आहेत या कामाची सुरुवातीची तारीख आणि अंतिम तारीख ही देखील त्याच्यावरती मेन्शन केलेली नाही आहे. त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव मेन्शन केलेलं नाही, महानगरपालिकेचा त्याच्यावरती बोर्ड नाही आहे. शिवाय ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम घेतलं आहे त्याची जबाबदारी असते की रस्त्यावरतून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची सुरक्षा, येणाऱ्या गाड्या जाणाऱ्या गाड्यांसाठी एक माणूस नेमून त्यांची आयोजन करण्याचं काम त्यांचं असतं. पण तशी कुठल्याही प्रकारची सोय इकडे नाही आहे. आज तुम्ही बघताय हा MHADAचा मुख्य रस्ता आहे. या MHADAमध्ये जाण्यासाठी हा एकच रस्ता क्रॉस करून यायला लागतं. इथे येणाऱ्या महिला असतील, पुरुष असतील, गरोदर महिला असतील, लहान शाळेची मुलं असतील, यांचा जीव धोक्यात घालून हे लोक इकडनं येतात. तुम्ही आता स्वतः इथे फोटो काढून बघा, तुम्हाला एकही इकडे सुरक्षा रक्षक कोण दिसणार नाही आहे.
ॲक्सिडेंट बरेच झालेत ना, पण होता कसं, ॲक्सिडेंट झालेला व्यक्ती तो मीडियापर्यंत पोहोचत नाही किंवा लोकांना काय करणार तो बिचारा. आज तुम्ही बघितलं बघा, हा रस्ता आहे मोठा, ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे हा. याच्यातला अर्धा भाग, निम्मा भाग ब्रिजच्या खालचा हा गेलेला आहे. इथून आतमध्ये BSTचा मोठा डेपो आहे. BST जर इकडून पास होते तेव्हा हे पूर्ण चक्काजाम होऊन जातं. आणि संध्याकाळच्या वेळेला मुलुंडमध्ये येण्याची आणि जाण्याचा मार्ग एकच असल्यामुळे आज संध्याकाळची परिस्थिती बघा. आणि प्रशासन आहे ना साहेब, प्रशासनच आहे, लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही ना.
या ट्रॅफिकला जबाबदार कोण आहे?
आता मला सांगा, अगदी अगदी आता बघा, हा रस्त्याचे एंट्रन्स आहे, एकच आहे आणि तो अर्धा खोदलेला आहे.
ते स्थानिक आमदार आहेत
आमचं पहिल्यापासून, आता परवाही आम्ही टी वॉर्डमध्ये जाऊन आलो, ह्या संदर्भात सांगितलं की ह्या कॉन्ट्रॅक्टरचं जसं आमच्या उपविभाग प्रमुखांनी सांगितलं की तुम्ही मेन्शन करायला पाहिजे ना सुरुवातीची तारीख आणि अंतिम तारीख. म्हणजे आज तुम्ही संध्याकाळचे 8 वाजलेले, तुम्हाला एकही कर्मचारी दिसतो का इथे काम करताना? हे असंच पडलेलं आहे. लोकं बघा चालत येत आहेत, लोकं फुटपाथचा वापर कसा करणार, लोकं चालणार कसे? ह्याच परिस्थितीची लक्षात घेऊन आहे ना काहीतरी प्रशासनाने केली पाहिजे. आणि लोकांना आतमध्ये असं नाही, आतमध्ये जवळजवळ 25-30 हजारची वस्ती आहे, लोकं येणार कुठून, जाणार कुठून? आता हे बघा, ही बस आली, बस जाण्यासाठी एकमेव हाच मार्ग आहे, हाच मार्ग आहे म्हाडामध्ये एंट्री करायला. पण जाणार कुठे लोक? हा खड्डा कधीपासून 1.5 वर्ष चाललाय, हा अजूनपर्यंत हा बनलेला नाही आहे. कुठेतरी प्रशासनाला जर आपले एक्सप्रेस हायवेची कामं असतात ती खूप जलद गतीने करावं लागतात. जिकडे 2 माणसं कामाला लावतो तिकडे 10 लावून तो जेवढं जलद गतीने करता येईल तेवढं केलं पाहिजे ना. पण आता तुम्ही आज बघ, आता सध्याची परिस्थिती बघितलं, एकही दिसत नाही माणूस. म्हणजे हे गोंधळ बाजार कारभार आहे, कोणी येतंय, कसंही येतंय, किती वर्ष लावतंय आणि पैसे यांना टाईम टू टाईम मिळतंय. आता आम्ही याचा प्रश्न जाब विचारला तर त्यांच्याकडे काहीच नाही, नोंदच नाही आहे.
शाळांचा पण त्रास आहे मुलांना जाण्या येण्याकरता, महिलांना दुपारच्या वेळेस, सकाळच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस खूप त्रास होतो. क्रॉसिंगचा हा मोठा प्रश्न आहे इथे. आता बरेच वर्ष झालं भुयारी मार्गाचा प्रस्ताव आम्ही किती वर्ष झालं दिलेला आहे, पण त्याच्यावरती काही या लोकांनी ठोस अजून निर्णय सांगितलेला पण आणि करतही नाही आहेत.
काही नाही साहेब, आम्ही आमची मुलं सोडायला जातो ना महालक्ष्मीला, तर इथे एक सुरक्षा रक्षक सुद्धाही दिसत नाही आहे रस्त्यावर साहेब. एवढी ट्रॅफिक असते. मुख्य रस्ता आहे आणि जायला एकच वाट आहे साहेब महालक्ष्मी मुलाला सोडायला जायला, तरी सुद्धा कोण सुरक्षा रक्षक सुद्धा नसतो इथे साहेब.
महानगरपालिकेचं लक्ष आहे की नाही इकडे? सरकारला महानगरपालिकेची निवडणुका घेणार की नाही ह्याच्याकडे लक्ष नाही. कोर्टामध्ये निकाल प्रलंबित आहे. मग इकडचं काम, हे काम कोण पाहायचं असतं? हे काम कोण पाहायचं असतं? हे काम नगरसेवक पाहायचं असतं. आपल्या मुंबईमध्ये नगरसेवकच कार्यरत नाही आहे तितक्यात.
पण आमदार लक्ष देत आहेत का?
आमदार झोपलेत, आमचे आमदार झोपलेत. आमदार काय करतायत माहिती आहे का? प्रत्येक कार्यक्रमाला हळदी कुंकाला जायचं काम करतायत. कुठल्याही बिल्डिंगचं सत्यनारायणची पूजा असते ना, त्याला जायचं काम करतायत. आमदाराचं हे कामच नाही आहेत असं समजतात ते. कुठे खड्डा आहे? मला वाटतं एक खड्डा खोदला जातो, त्यामध्ये महापालिका काय सोन्याचं नाणं विसरते का? ते परत खोदायची काय जरूरत आहे? 6 महिन्यामध्ये तुम्हाला खोदावं लागतं ते.
हे काम गेले 2 वर्ष हे त्रास आहे आम्हाला. आणि आम्हाला कामाला जायचं असेल तर आम्हाला अर्धा पाऊण तास अगोदरच इकडून स्टेशनला जाणं, भरपूर ट्रॅफिक असते.
प्रचंड ट्रॅफिक असतंय.
आम्हाला स्टेशनला जायला 1 तास लागतो आणि तिथून पुढे मग आम्हाला त्या ह्याच्या टायमिंगप्रमाणे नियोजन करावं लागतं. तसंच स्कूल बसेस असतात, स्कूल बसेस पण वेळेवर येत नाहीत आणि मुलांना शाळेला जायला उशीर होतो. त्या पद्धतीने भरपूर त्रास होतो. आणि इथली स्थानिक आमदार म्हणा, नगरसेवक म्हणा, यांचा जराही या गोष्टीकडे लक्ष नाहीत, दुर्लक्ष आहे आणि प्रशासनाने भोंगळ कारभार इथे चालू आहे.
हे जे बांधलेलं आहे, खड्डा खोदलेला आहे, त्याला जे ग्रिल मारलेले आहे, त्याच्यामुळे रात्रीचे अपरात्रीचे ॲक्सिडेंट टू व्हीलरचे भरपूर होतात. कारण त्याच्यामुळे येणाऱ्या गाड्यांना दिसत, जाणाऱ्या गाड्यांना दिसत आणि जवळजवळ वर्ष होत आलं हा
लोकप्रतिनिधी काय करतायत का?
प्रतिनिधींचा यांच्याकडे दुर्लक्षच आहेत. मगाशी माझे सहकारी बोलले त्याप्रमाणे फक्त प्रत्येक सोसायटीच्या पूजेला येणार जाणार, बाकी त्यांच्याकडे दुसरं काही काम नाही आहे. हा खड्डा खोदून आज सेवरेजच्या लाईनचं काही जे काही काम चालू आहे त्याला बरीच महिने झालेले आहेत, वर्ष झालेले आहे.
दोन वर्ष झाले जवळजवळ.
दुपारची ट्रॅफिक, संध्याकाळची येणाऱ्या जाणाऱ्याची ट्रॅफिक आणि टू व्हीलरचे ॲक्सिडेंट भरपूर होतात, कारण येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या दिसत नाही लोकांना. तर याच्याकडे लवकरात लवकर आमदार, खासदार, नगरसेवक, BMCने तरी लक्ष द्यावं कमीत कमी.
एकंदरीतच काय तर ही समस्या प्रचंड मोठी आहे. अशावेळी महानगरपालिका यांच्या या प्रश्नाकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा लोकमत मुंबई.